खमंग अशी आपली टोमॅटोची हिरव्या मिरचीची चटणी खूप छान बनवून तयार झाली आहे. खायलाही खूप टेस्टी. अशी छान चटणी कशी बनवायची तर ही आता आपण बघूया. नमस्कार, Bhartiya recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत टमाटरची चटणी, पण ती एक वेगळ्या ट्विस्ट. त्यात आपण टाकणार आहोत ह्या हिरव्या मिरच्या आणि खूप सारी कोथिंबीर. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण अशी टमाट्याची साल काढून घेऊ. सर्वप्रथम आपण अशी टमाट्यांची साल काढून घेऊ आणि मग चिरून घेऊ. त्याच्यामुळे आता नष्ट होईल आणि एक खास टेस्ट येईल आपल्या चटणीला. तर बघा, तर ही अशा पद्धतीने नक्कीच तुम्ही करून बघा चटणी, कारण आपण जेव्हा टमाटे शिजवतो तेव्हा ती साल वेगळी होते आणि टमाट्याची जे गर असतो तो वेगळा होतो. तो खायलाही एवढा छान लागत नाही आणि दिसायलाही छान दिसत नाही. त्यावेळी त्यामुळे तुम्ही प्रत्येक वेळी अशी जर टमाट्याची साल काढून चटणी बनवली किंवा वरणाला वगैरे जर तुम्ही टमाट्याची साल काढून टमाटा टाकला तर आपल्याला वरणाची किंवा डाळीची चव आणि भाज्यांची चव एक छान येईल. त्यामुळे मी चटणीलासुद्धा मी तसंच बनवणार आहे. हे बघा, अशी सगळ्या टमाट्यांची साल काढून घेते आहे मी आणि मग मी त्यांना बारीक बारीक चिरून घेणार आहे. हे बघा, याप्रमाणे मी सगळ्या टमाट्यांची साल काढून घेतली आहे. आता आपण टमाटे चिरून बारीक बारीक टमाटे चिरून घेऊ. याप्रमाणे आपण टमाटे चिरून घेतले आहे, ते आता आपण एका ताटात काढून घेऊ. हे बघा, मस्त दिसत आहे. आता आपण या हिरव्या मिरच्या पण छान छोट्या छोट्या चिरून घेऊ. हे बघा, एका मिरचीला आपण असे चार काप देणार आहोत. चार काप द्यायचे आणि मग त्यांना आपण चिरून घेऊ. ह्या मिरच्या काही फार काही तिखट नसतात, पण आपल्या ह्या ह्याच्यामध्ये छान टेस्ट देऊन जातील त्या. याचं बी पण आपण काढणार नाही आहोत, कारण त्या थोडासा तिखटपणा आपल्याला आता भा चटणीला लागेलच. त्यामुळे हे बघा, मी असे छान चिरून घेते. हे बघा, आता आपण ह्या हिरव्या मिरच्या चिरून घेतल्या आहे. आता आपण ही जी कोथिंबीर घेतली आहे ती चिरून घेऊ. हे बघा, आपण कोथिंबीर पण मिरच्यांच्या प्रमाणातच घालणार आहोत आणि टमाटे मिरच्या आणि कोथिंबीरीच्या दुप्पट, म्हणजे मी चार टोमॅटो घेतले, पाच सहा जाड हिरव्या मिरच्या घेतल्या आहे आणि ह्या ही मुठभर कोथिंबीर घेतली. ही बघा, ही पण मी छान बारीक चिरून घेते. त्याला मग आपण आता फोडणी देऊन चटणीची तयारी करू. फोडणीसाठी आपण कढई गरम करून घेतली आहे. त्यात आपण टाकणार आहोत एक मोठा चमचा तेल. हे बघा, आपण अजून थोडंसं तेल टाकूया. आपण तेलातच शिजवणार आहोत, पाणी कुठे टाकणार नाही. ही आपली चटणी आहे.
तेल तापलं की त्यात आपण टाकणार आहोत अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं आणि आता आपण सर्वप्रथम यात टाकणार आहोत आपण ज्या मिरच्या बारीक बारीक चिरून घेतल्या आहेत त्या. हे बघा, आता आपण मिरच्या फ्राय करून घेणार आहोत पहिले. हे बघा, असं छानपैकी मिरच्या फ्राय करून घेणार आहे. आपण टाकणार आहोत <clears throat> अर्धा चमचा मीठ. हे बघा, हे छान मीडियम गॅसवरती फ्राय करून घ्यायचं. ही बघा, मी अर्धी कोथिंबीर या स्टेजला घालणार आहे. तिला पण छान फ्राय करून घेणार आहे. आता आपण घालणार आहोत एक पाव चमचा हळद आणि एक चिमूटभर हिंग. आता आपण जे टमाटे बारीक चिरून घेतले आहे ते ॲड करू. छान मऊ होईपर्यंत आपण टमाटे शिजवून घेणार आहोत. हे बघा, पाच मिनिटासाठी मी झाकण ठेवलं आहे. पाच मिनटं झाले आहे तर आपण आता झाकण काढून बघू. वाव, जवळपास आपली चटणी छान शिजली आहे आणि छान सुगंध येतो. आपण अजून थोडं झाकण ठेवून शिजवून घेऊ. आपण पुन्हा झाकण काढून बघू. छान शिजली आहे. हे बघा, आता आपण जी उरलेली कोथिंबीर आहे ती ॲड करणार आहोत. हे बघा, उरलेली कोथिंबीर ॲड करू आणि पुन्हा एकदा थोडंसं आपण मिक्स करून घेऊ. ही बघा, आपली अशी छान अशी कोथिंबीर, मिरची आणि टमाट्याची छान अशी चटणी बनवून तयार आहे. तर आता आपण सर्व करून घेऊ. खूप सुंदर फ्लेवर आला आहे आणि चवसुद्धा खूप छान आली आहे. मी ही नेहमीच बनवते. तुम्ही पण माझ्या पद्धतीने अशी चटणी बनवून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला रेसिपी आवडली तर नक्कीच सांगा. छान छान आणि नवनवीन रेसिपी बनवून बघा आणि जर आवडल्या तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.